नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये 25 या आकड्याला खूप महत्त्व आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी 25 या आकड्याचं महत्त्व वेगवेगळं आहे. आणि 25 म्हटल्यानंतर रौप्य महोत्सव, रौप्य महोत्सव आज संपन्न होणार आहे सागरिका म्युझिकचा. आणि सागरिका म्युझिक हे एक मोठं कुटुंब आहे. त्या कुटुंबाने आपल्याला अनेक जणांशी नातं जोडायला लावलेलं आहे. आणि असाच माझा मित्र, गीतकार, संगीतकार, निर्माता, असे वेगवेगळे पैलू सांगता येतील, मिलिंद जोशी माझ्यासोबत आहे. हाय मिलिंद.
नमस्कार नमस्कार गणेश, कसा आहेस?
मी मजेत आहे. आणि मला अगदी आठवलं, नमस्कार म्हटल्यानंतर तुझं नमस्कार हे
सागरिकाने रिलीज केलेलं गाणं आहे. तुझ्यासाठी नावाचा अल्बम होता आणि 1997मध्ये आलेला होता. तो एक अल्बम ज्याच्यामध्ये गाणी लिहिलेली पण मी होती, संगीतही माझं होतं आणि गायलो सगळं मीच होतो. आणि तू या नमस्कार गाण्याची आठवण केलीस ही खूप आनंदाची गोष्ट वाटली मला, कारण की ते खूप वेगळं गाणं होतं. म्हणजे ते आपण आज ज्या गोष्टींबद्दल बोलतो ना, ती आपली संस्कृती पण जपली पाहिजे आणि जागतिक पद्धतीने पण ती सांगितली पाहिजे. तर मला वाटतं त्या गाण्यात ते होतं की ते पॉप टाईपचं गाणं होतं आणि नमस्काराबद्दलचं होतं. तर सागरिकानी अशा पद्धतीने नवीन आर्टिस्टना, तेव्हा मी माझा तो अगदी सुरुवातीच्या अल्बम्सपैकी अल्बम होता, अनेक नवीन आर्टिस्टना खूप चांगल्या पद्धतीने त्यांना जे हवं आहे त्या पद्धतीचं आणि मार्केटला जे हवं आहे, म्हणजे लोकांना इझी लिसनिंग जे होईल त्या पद्धतीचं, अशा पद्धतीचे कायम प्रोजेक्ट्स चर्नआउट केलेत. तर त्यामुळे तुझ्यासाठी हा जो माझा अल्बम होता, त्याच्यामध्ये एक गाणं माझं होतं की ज्याच्यात मी एकही वाद्य वापरलं नव्हतं. acapella music म्हणतात त्याला, सगळं तोंडाने आवाज काढून 16 ट्रॅक्सवर का 19 ट्रॅक्सवर माझाच आवाज होता. तर अशा पद्धतीचं खूप चांगलं काम आर्टिस्टना पुढे आणण्याचं सागरिका म्युझिकने केलं आहे. सागरिकाकडे आणखीन एक माझा अल्बम मला आठवतो, अनेक आहेत पण एक महत्त्वाचा अल्बम आठवतो की कृष्ण माझा असं त्याचं नाव होतं, ज्याच्यात श्रेया घोषाल, ती पण तेव्हा नवी होती. श्रेया घोषाल 14-15 वर्षाची असेल तेव्हा, <laughs> तिने 4 गाणी गायली होती आणि सुरेश वाडकरांनी 4 गाणी गायली होती. पण श्रेया तेव्हासुद्धा इतकंच चांगलं गायची बरं का, आत्ता गाते तेवढी. आणि अरुणा ढेरेंनी लिहिलेलं होतं. तर माझ्या आयुष्यातल्या या दोन महत्त्वाच्या अल्बम्सला फ्लोट केलेल्या आहे सागरिका म्युझिकनी आणि निर्मिती पण सागरिकाने केली होती तेव्हा. तर त्या अर्थी आज 25 वर्ष झाली आहेत आणि त्यामुळे या समारंभाला इथे उपस्थित राहायला मला फार आनंद होतो आहे. आणि या 25 वर्षात असोसिएशन टिकलं आहे, म्हणजे असोसिएशन काय प्रॉडक्ट्सच्या माध्यमातूनच टिकावं लागतं असं नाही. आज मी इथे असणं हाच फार मोठा असोसिएशनची खूण आहे. आणि खूप आर्टिस्ट आहेत, सगळे लोक चांगले चांगले भेटत आहेत आणि ते जाणवतं आहे की सागरिकाने केवढं मोठं काम केलं आहे. तर सागरिका म्युझिकला, सागरिका मॅडमना आणि सागरिकासाठी काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला मी खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि खूप अभिनंदन करतो त्यांचं की एक मराठी संगीतामध्ये इतकं सातत्याने त्यांनी काम केलं आहे. त्यांनी बंगाली संगीतात हे केलंच आहे, हिंदीमध्ये केलंच आहे.
तर मला हा फार महत्त्वाचा प्रसंग वाटतो आणि त्या ठिकाणी उपस्थित राहायला आणि स्वामी कृपा चॅनलवरती यायला आणि तुला भेटायला आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना भेटायला फार आनंद होतोय.
आणि सांगायला अतिशय आनंद होतो की आकाशवाणीच्या माध्यमातून तुमची गाणी आम्ही सागरिका म्युझिकची लोकांपर्यंत पोहोचवत असतो, तेव्हा हा एक वेगळा क्षण आहे आणि म्हणून एक इमोशनल बॉन्डिंग आहे.
पण मला गणेश, म्हणजे आता ही पर्सनल गोष्ट आहे, पण मला आवडेल सांगायला इथे की गणेशनी कायम अतिशय जबाबदारीने आणि महत्त्वाचे मुद्दे ज्याच्यात विशद होतील अशा पद्धतीने अगदी छोटी मुलाखत घेतली, 4 प्रश्न विचारले तरी मी आकाशवाणीच्या कार्यक्रमावर सुद्धा आलो होतो. तर त्यामुळे गणेशसारखी माणसंसुद्धा मला खूप महत्त्वाची वाटतात की जी दुवा बनतात श्रोत्यांमधला, प्रेक्षकांमधला आणि चांगल्या निर्मितीमागचा आर्टिस्टमधला. तर गणेश, खूप छान वाटलं. Thank you very much.
Thank you. आणि तुझ्या करिअरसाठी सुद्धा खूप शुभेच्छा. वेगळ्या पॉडकास्टमध्ये आपण परत भेटणार आहोत एकदा, पण आपण सांगूया की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मला आणखीन एक गोष्ट सांगायची की जसं 25 वर्ष सागरिकाला झाली तसं 25 वर्षाहून जास्त काळ झाला आम्ही एकमेकांना भेटतोय, मित्र आहोत एकमेकांचे. त्यामुळे तुला सुद्धा अभिनंदन, शुभेच्छा.
Thank you. Thank you, thanks.